पुण्यात मेट्रो सुरू झाल्यानंतर पुण्यातील ट्रॅफिक कमी होऊन जास्तीत जास्त लोक मेट्रोने प्रवास करतील अशी अपेक्षा होती, परंतु पुणेकरांनी मेट्रोकडे पाठ फिरवल्याचे दिसून येत आहे. दिवसेंदिवस मेट्रो प्रवासी कमी होताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. सप्टेंबर महिन्यात मेट्रोने वीस लाख लोकांनी प्रवास केला, तर ऑक्टोबर महिन्यात सोळा पॉईंट सात लाख आणि नोव्हेंबरमध्ये चौदा पॉईंट दोन लाख लोकांनी मेट्रोने प्रवास केला आहे. दिवसेंदिवस मेट्रो प्रवासी कमी होताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. त्यामुळे साहजिकच प्रश्न पडतो की पुणे मेट्रो प्रोजेक्ट कुठं घडलंय, पुणेकरांनी मेट्रोकडे पाठ का फिरवली, तेच आज आपण जाणून घेऊयात. नमस्कार, मी राजू आणि तुम्ही पाहताय Atox Marathi. मेट्रो सुरू झाल्यानंतर पुणेकरांनी मेट्रोला चांगला प्रतिसाद दिला होता. मेट्रोची सफर करण्यासाठी खूप सारे पुणेकर आपल्या फॅमिलीसोबत यायचे. जास्तीत जास्त प्रवाशांनी मेट्रोने प्रवास करावा म्हणून दर शनिवारी आणि रविवारी मेट्रो तिकिटात तीस टक्के सूट देखील देण्याचा निर्णय घेण्यात आला. परंतु हळूहळू प्रवाशांची संख्या घटत चालली आहे. यामागे महत्त्वाची पाच कारणे आहेत. पहिले कारण म्हणजे काही ठराविक स्टेशन सोडता पुण्यातील मेट्रो स्टेशनला पार्किंगची सोय नाहीये. मेट्रो स्टेशनपर्यंत जाण्यासाठी काही जण स्वतःच्या दुचाकीचा वापर करतात, जेणेकरून ऑफिसमध्ये वेळेत पोहोचता येईल. परंतु पार्किंग स्पेस नसल्यामुळे काही प्रवासी मेट्रोने प्रवास करण्याचे टाळत आहेत. दुसरं कारण म्हणजे दिवाणी न्यायालय ते पिंपरी मेट्रोचा रूट हा जवळपास सेम लोकलचा देखील रूट आहे. फक्त पाच रुपयात हे प्रवासी पिंपरी ते पुणे स्टेशन पोहोचत आहेत, मात्र मेट्रोला तीस रुपये तिकीट आहे. शिवाय पुणे स्टेशनला जायचं असेल तर मेट्रो बदलावी लागते, पण लोकल डायरेक्ट शिवाजीनगरहून पुणे स्टेशनला जाते. त्यामुळे प्रवासी जास्त करून लोकलला प्राधान्य देत आहेत. तिसरं महत्त्वाचं कारण म्हणजे दिवाणी न्यायालय ते स्वारगेट आणि हिंजवडी या महत्त्वाच्या रूटचे काम अजूनही पूर्ण झालेलं नाहीये. बहुतांश I T मध्ये जॉब करणारे प्रवासी हे हिंजवडीला जाण्यासाठी मेट्रोचा वापर करतील, कारण हिंजवडीमध्ये आपल्याला कायम ट्रॅफिक जाम पाहायला मिळते. स्वारगेटला जाणारे देखील खूप सारे प्रवासी आहेत, परंतु अद्याप तरी त्या रूटचे काम चालूच आहे. हे रूट पूर्ण होऊन जेव्हा मेट्रो धावेल तेव्हाच प्रवाशांची संख्या वाढेल असे म्हटलं जात आहे. चौथं कारण म्हणजे दोन मेट्रो स्टेशनमधील अंतर हे खूपच कमी आहे. दोन ते तीन मिनिटात दुसरे स्टेशन येत आहे. जिथे गरज नाही अशा ठिकाणी देखील मेट्रो स्टेशन उभारण्यात आले आहेत. त्यामुळे मेट्रोचा स्पीड वारंवार कमी करावा लागतो आणि त्यामुळे मेट्रो प्रवासादरम्यानचा वेळ देखील वाढतो. आणि पाचवे कारण म्हणजे मेट्रो स्टेशनवर साफसफाई आणि मेंटेनन्स आपल्याला पाहायला मिळत नाहीये. मेट्रो स्टेशनला पार्किंगची सोय नसल्यामुळे मी मेट्रोने प्रवास करत नाही, हे आहे माझं कारण. पण मित्रांनो, तुम्ही मेट्रोने प्रवास का करत नाही, यामागे तुमचं काय कारण आहे ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तसेच व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.